गेल्या महिन्याभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदमान बदनामी होत होती आणि त्या संदर्भात काही अपप्रचार होत होता, त्या संदर्भात खरं तर मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरं तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरट्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा षडयंत्र खरं तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळं मी त्या टायमाला मागे एकदा पत्रकार परिषद घेतली होती आणि आजही मी या ठिकाणी घेतोय का या ठिकाणी बंडू पांडुरंग ऊतळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये खंडणी, ब्लॅकमेल हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मला सुद्धा त्याच्यामध्ये ओवलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थानं त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखले आहेत. खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तीनशे त्रेपन्न दाखल आहे. मी स्वतः सुद्धा एक बदनामी, माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे बघा, हे हे ते ही ती व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेली. त्यांना धंदा तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनेल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनेलला तुम्ही आता चेक करा, माझी बातमी सोडून दुसरी बातमीच नाही, फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनेलचं नाव आहे मिरची चॅनेल. तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. मी आबरू नुकसानीचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच कोटीचा. का ह्या माणसाने, ह्या माणसामुळं खरं तर माझी बदनामी राजकीय ढवळून निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे. त्यांना मी वेळोवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा, हे कुणासाठी करताय, मला का बदनाम करताय, तुमचं माझं काही जमिनीवरून भांडण आहे का, तुम्ही मला वेळोवेळी असं का बदनाम करता? तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न विलाजाने मी सगळं त्याचे मोबाईलचे त्याचे स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं. आबरू नुकसानीचा पाच कोटीचा आबरू नुकसानीचा दावा मी खरं तर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल. सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे, बंडू पांडुरंग ऊतळे आणि त्याचं काही काही लोक म्हणतात की बुवा तुम्ही ते त्याच्यावरती खरं तर खोटे खोटा बिटा काय नाही, हे सगळं त्यांनी गाडी भरताना, शासकीय आश्रमशाळेची चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे. आणि हे सगळं ते खरं तर अशा प्रकारचं ते हे आहे. आता हे बघा, इथं आपण बघू शकता, इथं हे शाळेवर लोक चढलेत, शाळेवर चक्क व ते पत्रे खोलून काढतात, लोखंड काढतात, हे सगळं त्याचं हे हे असा प्रकरण झालं आहे. म्हणजे ते त्याच्यावरती चोरीचा पण गुन्हा आहे. त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलीस स्टेशनला दिलेले अर्ज, हे पी आय साहेब असेल, दिला असेल, सगळ्यांचे अर्ज दिलेले आहेत. त्याच्यावरती तशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी त्याची डायरेक्ट थेट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत, आपल्या अंज अंजनावळा ग्रामपंचायत ठराव आहेत. त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे. हे नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाही. वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खरं तर. हे बघा, हे ही नोटरी केलेली आहे. ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत. म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते, आश्रमशाळा हायस्कूल अंजनवळे, त्या अकरा लोकांनी ही कमिटी केलेली आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला दिलेला आहे. हा, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं का बा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई व्हावं अशी मागणी केली होती. आणि याच्यामध्ये ही ग्रामपंचायत आहे, म्हणजे हे हे जवळजवळ असे चार पाच गठुडी तिथं आहेत. आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं. आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे. मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी खरं तर त्या पद्धतीची फिल्डिंग लावलेली आहे. आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला, आरोपी सापडत नाही. आणि मला तो पोलिसांचा भाग आहे, आरोपी सापडणं, गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलीसचा भाग आहे. परंतु आता सुद्धा मला याचं वाईट वाटतं का तो माणूस एवढा धाडसाने स्टेटस ठेवतोय. मोरे साहेब, आज लाजीरवाणी गोष्ट वाटते का त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का नाही. जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला स्टेटस ठेवतोय, म्हणजे साधी गोष्ट आहे, निर्लज्जवानी. आपण हे बघा, हा एक स्टेटस आहे, हा एक स्टेटस आहे, जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून अडसरपणावानी. आणि मी त्याला फार असा तो गुण मोठा हे आहे असं काय नाही, हा भुरटे जोर आहे.
चांगली कपडे घालणे, विण करणे, गॉगल लावणे, लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सराईत गुन्हेगार. परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत. मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करीन की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले, कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं, त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं, कारण तो आता परारी आहे. चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत. त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता, तो जामीन परवा त्याचा फेटाळलेला आहे, म्हणजे त्याला अटकपूर्व जामीन झाला नाही. कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस याला शोधतात, हा स्टेटस ठेवतो, हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो. आणि मला तर एक त्याचा संशय आहे की याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का याचा कदाचित अशा भुरट्या चोराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना त्रास, किंवा आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहे, कोणाला पीठगिरणी असतील, कोणाला शिलाई मशीन असेल, तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडू यांना असतो. माझा काही तो पार्ट नाहीये, परंतु विनाकारण तुझी माहिती मागवत नाही मला दोनशे दे, तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे, हे असे भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून चाललेली पश्चिम भागामधली खंडणी वसुली पोटभरी ही आता सध्या बंद झालेली आहे. आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात. अनेक पथकं मी एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत. मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे. आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धट स्टेटस ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील बुवा माझी नातवंड असेल, सुनबाई असेल किंवा माझी मिसेस असेल, घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी येडवाकडं स्टेटस ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांना आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची, त्यांचे मोबाईल चेक करा, त्या व्हॉट्सअप चेक करा, हा माणूस कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, याला कुणाचा आधार आहे, याला कोण सांगते माझी बदनामी करायला, याला कुणी दिले सुपारी, आणि त्याचा प्रति म्हणून तो आता पळतोय पंधरा दिवस. म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली का कायदा हा कोणाचा बाप नाही. मग त्याला कळालं आता पंधरा दिवस, अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं, जामीन नाकारला आणि आता मी एवढ्यात थांबणार नाही. मी अब्रू नुकसानीचा दावा त्याच्यावर केलेला आहे. मी सेशन कोर्ट असेल हायकोर्टापर्यंत जाणार, माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही, यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल, काय असेल ते मला समोर विचारा, परंतु एखाद्या माणसाची कारण नसताना पुराव्याशिवाय बदनामी करणं हे कायद्याने गुन्हा आहे. म्हणून यांनी जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये, आज आपण विचार करतो ना हो, एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे याच्यामध्ये कागद आहेत का, आणि इतकं घाण आहे का ते दाखवायला सुद्धा नाही वाटत, लाज वाटते बरं दाखवायला. इतकं घाण घाण व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं पत्रकार परिषद घेणे, ठीक आहे, मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितलेली आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कुणाचं ऐकणार नाही. मी आता कोर्टात गेलोय, मी त्याला पाच वकील दिले. किती? पाच वकील. अहो बंडू, अहो तो विषय माझाच झालेला आहे. एखाद्या लाभार्थ्याने लाभ घेतला तो त्यांचा प्रश्न आहे, त्याला आता काय झाला. आणि आता वैयक्तिक लाभ आदिवासी जो माणूस आहे, ज्याच्याकडे जातीचा दाखला आहे का मी आदिवासी आहे, त्यांना ते लाभ घेण्याचा अधिकार आहे. त्या लाभाची मला काही संबंध नाही. आता त्याला कोर्टाने नोटीस दिलेली आहे, त्याला वकिलाने नोटीस दिलेली आहे का अशी बदनामी करता येत नाही. देवराम लांडेने जर लाभ घेतला असेल तर तो भाग आहे. आणि आता मी पदावर नाही, मला पदावर जाऊन अडीच वर्ष झाली, आता प्रशासक आहे. काय लाभ घेतला, कोणी चुकी केला ते बीडीओ साहेब असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, ते अधिकारी आहे. मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पण त्याची रितशीर चौकशी होऊन मला रितशीर कोर्टामध्ये न्याय मिळून याचं शासन आणि माझी झालेली आबरू नुकसानीचा जे खर्च आहे तो मी त्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय इथून पुढच्या काळात कोणावरही होऊ नये. जसं माझ्यावर कारण नसताना अन्याय झालाय, मी रात्रंदिवस समाजामध्ये काम करतोय, हे समाजापर्यंत पोहोचावं. हे आदिवासी वादळ सकाळी सातला उठल्यानंतर सकाळी अकरा वाजेपर्यंत दसक्रिया, दिवसभर कुठं गाव भेटी आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच आहे का जिथं मला फोन येईल, कुणावर अन्याय होईल, त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि अशा खंडणीखोर भुरट्या चोरांनी इथून पुढं असं काही येडवाकडं करू नको आणि कोणीच कोणावर करू नको. मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा माफ करत नाही. धन्यवाद.
बंडू ऊतळे आणि कमल टेंगले या दोघांवरती जुन्नर पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल आहेत. खंडणी तीनशे त्रेपन्न, त्याचप्रमाणे तीनशे सत्याऐंशी अशा सेक्शनखाली गुन्हे दाखल आहेत. सध्या तो फरार आहे. त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी खेड कोर्टामध्ये बेल ॲप्लिकेशन केलं होतं. त्या सदर बेल ॲप्लिकेशनला आमच्या जुन्नर पोलीस स्टेशनचे I ओ आणि सिनियर पी आय यांनी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये त्याचा बेल रिजेक्ट झालेला आहे. सध्या तो फरार आहे, त्याचे लोकेशन मिळत नाही, परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं.
तर त्या ठिकाणी आमचे सिनियर पी आय व त्यांची टीम जाऊन आली, परंतु तो अद्यापर्यंत मिळत नाही आहे. त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे, स्विच ऑफ आहे. ज्या तरी पोलीस पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे. त्याला लवकरात लवकर अटक करून योग्य तो तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चार्जशीट पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.